आठवले साहेब नक्कीच मुंबईला असते तर या कार्यक्रमाला आले असते. त्यांनी वेळ देखील दिला होता, पण तुम्हाला माहीत आहे की कालच अमृतसरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि साहेब आज त्या अमृतसरला भेट देण्यासाठी गेलेले आहेत, त्यामुळे आज येऊ शकले नाहीत. पण आज आपण चांगल्या म्हणजे बाबासाहेबांचे गीत आणि त्याच्यामधून प्रबोधन होत आहे आणि आपण त्याचा आनंद घेत आहोत आणि हॉल पूर्ण भरलेला आहे. मला वाटतंय की एखादा इथे ह्या रंग म्हणजे ह्या नाट्य मंदिरमध्ये नाटक नेहमी होत असतात, पण बाबासाहेबांच्या गीतांचा कार्यक्रम हा प्रथमच होत असेल असं मला वाटतंय. आणि अभिमान पण वाटतोय की पूर्ण हॉल भरलेला आहे. म्हणजे आज देखील बाबासाहेबांची गीते ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत, याचा आनंद देखील होत आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि त्या संविधानाचा विसर आम्ही तर आयुष्यभर म्हणजे कुणालाच विसरू देणार नाही, पण बाबासाहेबांच्या संविधानाचा वापर करून जे राजकारण घडतंय, एक विचित्र पद्धतीचं राजकारण घडतंय, त्या राजकारणाचा देखील लोकांना आता कंटाळा आलेला आहे. एकीकडे दिशाभूल होते आणि एकीकडे आपण त्याचा महोत्सव साजरी करतोय. पण आठवले साहेब हे सरकारमध्ये असून देखील कधीही बाबासाहेबांची घटना किंवा संविधान जर बदलण्याचा विषय येईल तर बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचा जरी विचार आला तर बाबा आठवले साहेब असे व्यक्ती आहेत की सरकारमधून देखील बाहेर पडतील, पण बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहण्यासाठी, बाबासाहेबांचं नावासाठी हे आठवले साहेब नेहमीच लढा देत राहतील. मला या ठिकाणी बोललं, माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आमच्या पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस गौतमभाऊ सोनावणे आपल्या फॅमिलीबरोबर आलेले आहेत. मला खूप आनंद झाला पहिल्यांदाच, म्हणजे आज ते फॅमिलीला घेऊन आलेले आहेत बाबासाहेबांची गीते ऐकण्यासाठी. नंतर आमचं पक्षाचे जे काम पाहत आहेत आणि स्वतः ॲडव्होकेट असे बर्वे सर इथे आलेले आहेत. आमच्या पक्षाच्या मुंबईच्या अध्यक्षा उषाताई रामुले आलेल्या आहेत, महाराष्ट्राच्या सरचिटणीस अभयाताई सोनवणे आले आहेत, माझ्यावर माझी फॅमिली आलेली आहे. सर्वच पक्षातले म्हणजे आमच्या पदाधिकारी इथे हजर आहेत. मुलुंडचे देखील मला आता भेटून गेले अध्यक्ष जे घाटकोपरच्या त्या विभागातले, ईशान्य मुंबईचे आणि सर्वच पदाधिकारी आले आणि सर्वच गायकांचं म्हणजे मला काही काही जणांचं नाव माहीत नाही, प्रथम मी गायकाचा कार्यक्रम ऐकते. सर्वांना गाण्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देते आणि आपण असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने किती भाग करणार आहात? 35 साहेब जेव्हा तुम्ही भाग कराल तेव्हा म्हणजे तुमच्या 35व्या शोला आठवले साहेब उपस्थित राहतील अशी मी आशा व्यक्त करते आणि सर तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देते. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद ताई. यानंतर मी विनंती करतो आमच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, अर्थात प्रतीक वाघ आणि.